सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्र लोकप्रिय न्यूज चैनल विद्यार्थ्यांनी कौशल्य प्रशिक्षणासोबतच सोबत छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श आत्मसात करावे कमल छांगाणी विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेताना सोबतच आपले आदर्श राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज हुतात्मा भगतसिंग राजगुरू सुखदेव चंद्रशेखर आझाद बाबू गेनू अशपाक उल्ला खानसह शहीदांचे आचार विचार आचरणात व कृतीत आणावे ते म्हणाले विद्यार्थ्यांनी कौशल्य प्रशिक्षणासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श आत्मसात करावे ते संत बगाजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धामणगाव रेल्वे येथे आयोजित शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यात बोलत होते कार्यक्रमाचे व्हिडिओद्वारे ऑनलाईन उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार प्रताप भाऊ अडसळ आय एम सी अध्यक्ष हेमंत जाधव आय सी अजय बंटी ठाकूर प्रशांत मूण आनंद झामरे श्रीकांत परबत सह मनोज डहाके बबलू खैरकार प्रणय राजनकर दर्शन राठी सौ उषाताई तीनखेडे सौ नलिनीताई मेश्राम प्रामुख्याने उपस्थित होते प्रमुख वक्ते छांगाणी आपल्या उद्बोधनात म्हणाले की स्वातंत्र्याच्या राष्ट्रीय यज्ञात आपल्या पुत्रांची आहुती आणि बलिदान देणाऱ्या मा जिजाऊ व भगतसिंगाची आई विद्यावतीसह हुतात्म्याच्या मातांना कोटी कोटी नमन या प्रसंगी छांगाणी यांनी मासाहेब जिजाऊंनी छत्रपतींना शिकवलेले ज्ञान चरित्र एकता राष्ट्रीयता पराक्रमाची गाथा उपस्थांसमोर मांडली त्यांनी नागरिकत्व शिष्टाचार कुटुंब प्रबोधन स्वदेशी विचार प्रसार सामाजिक समरसता व पर्यावरण संरक्षण या विषयांवर सुद्धा उद्बोधन केले ते म्हणाले की जयचंद आणि गंगू सारख्या गद्दार यांच्यावर लक्ष देणे आवश्यक आहे त्यांनी गुरु गोविंद सिंगांच्या पुत्रांच्या बलिदानाची हुतात्मा भगतसिंग राजगुरु सुखदेव यांच्या हुतात्म्यांची सत्यता विशद केली या कार्यक्रमाची संकल्पना राज्याचे कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री लोढा यांची होती संचलन शैलेंद्र गणवीर यांनी केले यावेळी आमदार प्रताप यावेळी आमदार प्रताप अडचण म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचे महापुरुषांचे चरित्र वाचा त्यांचं त्याग समर्पण समजून घ्या त्यांचे कार्यवाचन केल्याने येणाऱ्या युवा पिढीला प्रेरणा मिळेल या प्रसंगी आय एम सी अध्यक्ष हेमंत जाधव यांनी विचार व्यक्त प्रास्तविक प्राचार्य पी एस धोटे यांनी व आभार प्रिया काळे यांनी मानलेत कार्यक्रमाच्या आयोजनासाठी संस्थेचे शिक्षक वर्ग विद्यार्थी यांनी अथक परिश्रम घेतले सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती